City News, वसा जनसेवेचा.
जरंडीचा उत्कृष्ट विकास आहे, त्यामुळे जरंडी गाव आता सोलर वीज जोडणी करण्यासाठी प्रस्ताव पाठवून जरंडी गावात आता जिल्हा परिषदेच्या वतीनं सोलार वीज पुरवण्यात येईल आणि राज्यात रोल मॉडेल करू, असा विश्वास जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर विकास मीना यांनी गुरुवारी सायंकाळी सात वाजता पाहणी दरम्यान व्यक्त केला. जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर विकास मीना यांनी गुरुवारी सायंकाळी सात वाजता अचानक जरंडी ग्रामपंचायतला भेट देऊन गावातील विकास कामांची पाहणी करून ग्रामविकास अधिकारी सुनील मंगरुळे यांची ग्रामस्थांसमोर पाठ थोपटून समाधान व्यक्त केलंय. दरम्यान आता पूर्ण गावाची सोलर वीज जोडणी करून राज्यात जरंडीचा आदर्श राबवून जरंडी राज्यभर रोल मॉडेल्स करण्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी ग्रामपंचायत सरपंच स्वाती पाटील, उपसरपंच संजय पाटील, संजीवन सोनवणे यांनी जरंडी गावालगत असलेल्या डोंगरावर घनदाट वृक्ष लागवडासाठी वन विभागाची आडकाठी येत असल्याचं सांगितल्यावर त्या संदर्भात वन विभागाशी बोलून वृक्ष संवर्धनासाठी गावालगतचे डोंगर मोकळा करून देण्याचं आश्वासन त्यांनी दिलंय. यावेळी त्यांनी प्राथमिक आरोग्य केंद्र, ग्रामपंचायतच्या कामांचा आढावा घेतला आणि हुतात्मा स्मारक, संगीत कारंजे, घनदाट वृक्ष लागवड अभ्यासिका, नदी खोलीकरण, बाजार ओटे, तरुणांसाठी व्यायामशाळा, ज्येष्ठ नागरिक कक्ष, गांडूळ खत प्रकल्प आदी उपक्रमांची पाहणी करून जरंडी पॅटर्न राज्यभर राबवण्यात येईल असं सांगितलं. यावेळी तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर गीतेश चावडा, गटविकास अधिकारी दादाराव अहिरे, सरपंच स्वाती पाटील, उपसरपंच संजय पाटील, वंदनाताई पाटील, ग्रामविकास अधिकारी सुनील मंगरुळे, संजीवन सोनवणे, मधुकर पाटील, दिलीप पाटील, बणेखा तडवी, गणेश गवळी, भाऊसाहेब शेप, महिला बचत गटाच्या संध्या पाटील, वर्षा चौधरी, विद्या पाटील, शालू पवार, संतोषकुमार पाटील, सतीश बाविस्कर, रमेश दांडगे, राहुल दांडगे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर स्नेहल वारंगणे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर विशाखा डुकरे आदींची उपस्थिती होती. City News Buldana.